नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकात शेंड्याचे पानं गोळा होऊन जांभळा कलर त्या ठिकाणी येतोय. अशा वेळेस पानं निवळणं आणि त्यानंतर फुलांची सेटिंग आपण कशी करू शकतो त्या संदर्भात खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या की ज्या वेळेस फुल सेटिंग सुरू होतं त्याच वेळेस पानं आतमध्ये वळतात आणि त्यानंतर झाड थांबून सेटिंग कमी होतं आणि हे पुढच्या तीन फवारण्यांमध्ये आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन करून आपण चांगल्या पद्धतीने कसं टोमॅटो पिकाचं नियोजन करू शकतो त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत त्या शेतकऱ्याशी मी बातचीत करत आहे. आपलं नाव सांगा दादा पूर्ण.
सोनवणे सुरेश रामनाथ.
सोनवणे.
सुरेश रामनाथ.
आपला मोबाईल नंबर?
शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट एकसष्ट शहाण्णव.
शहाण्णव सदुसष्ट
शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट एकसष्ट शहाण्णव.
शहाण्णव सत्तावन्न अडुसष्ट एक्कावन्न
अडुसष्ट एकसष्ट शहाण्णव.
एकसष्ट शहाण्णव. आपला हा किती दिवसाचा प्लॉट आहे?
साधारणतः दीड महिन्याच्या आत असं.
चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसाचा.
चाळीस चाळीस बेचाळीस.
आपल्याकडं देखील हे पानं गोळा होत आहे, हे आतमध्ये वळत आहेत अशा पद्धतीने.
हो हो हो
परंतु डॉक्टर किसानच्या माध्यमातून फवारणी केल्यानंतर असं या ठिकाणी जर आपण बघितले पानं सरळ होत आहे.
होतं.
एकंदरीत डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
माझ्या मित्राकडून, शरद सोनवणे.
शरद सोनवणे.
हो.
काय वाटलं मग तुम्ही वेळापत्रक घेतलं? आज तुमच्या भागामध्ये खूप साऱ्या समस्या आहेत, टोमॅटो असेल, कोबी पिकात असेल, वेगवेगळ्या पिकांमध्ये, पण तुम्ही डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेतलं, त्यामध्ये खर्चात बचत होऊन प्लॉट चांगले होत आहेत का? तुम्ही आतापर्यंत घेतलेले वेळापत्रक
शेड्यूलमध्ये फक्त एवढं एवढं खूप सांगू शकतो का बुवा, जर नवीन रोग आला तर काहीतरी जायचं सिन्नरला आणि दुसरं काहीतरी वेगळं घेऊन यायचं. हे शेड्यूलप्रमाणे बघायचं, रोग काय आला ते सुद्धा बघत नाही, फक्त शेड्यूलप्रमाणे जे आहे ते फर फवारीत राहायचं. त्या पद्धतीनुसार आम्हाला साडेनव्याण्णव टक्के आज रिस्पॉन्स आहे.
आत्ता आजची कंडिशन अशी आहे, गेल्या पंधरा वीस दिवस झाले किंवा एक महिन्यापासून संपूर्ण सिन्नर तालुका असेल, संगमनेरचा काही भाग असेल, नाशिक जिल्ह्यातला आणि बऱ्याचशा ठिकाणी टोमॅटो पीक घेतलेल्या शेतकऱ्यांना या समस्या जाणवत आहेत. तुमचे दोन्ही प्लॉट मी पाहिले, अगदी नगण्य परिस्थिती आहे की एक दोन पाच टक्के फक्त पानागोळे झालेले दिसत आहेत. सेटिंग चांगलं आहे, फुलांचं रूपांतर फळामध्ये होताना आपण बघतोय, अशा पद्धतीने हे रूपांतर होत आहे, सेटिंग होत आहे.
हो हो.
एकंदरीत या पाठीमागचा जो काही डॉक्टर किसानचा वेळापत्रकाचा अनुभव आहे तो इतर शेतकऱ्यांना कसा शेअर कराल?
तसं शेअर म शेअर करण्यापेक्षा ज्यांनी व्हिडिओ बघितलं ते तर शेअर होतच आहे. आणि आल्यानंतर आम्ही सुद्धा सांगू शकतो की बाबा आम्हाला डॉक्टर किसानचे असं असं शेड्यूल आहे, असं असं आम्ही करतोय या पद्धतीनं तुम्ही, आणि विचारलं तरी आम्ही सांगतो का हा हात दिला आहे, तो हात दिला आहे.
असं.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे टोमॅटो पिकाच्या आतमध्ये पानं गोळा होणे, ज्यावेळेस सेटिंग सुरू होतं आणि त्याच दरम्यान आपण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि तीन फवारण्या करून आपला प्लॉट दहा दिवसात कसा सुधारू शकतो त्या संदर्भात हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघत आहात. पहिली फवारणी या ठिकाणी घ्यायची आहे तुम्हाला. पहिली फवारणी घेत असताना तुम्हाला नीट लक्षात घ्या, एक चांगल्या दर्जाचं सीवीड घेत असताना डायरेक्टर दोनशे लिटरला पाचशे मिली, त्यासोबत तुम्ही घ्यायचं झेडएलएक्स हे जे बायोलॉजिकल कीटकनाशक आहे झेडएलएक्स अडीचशे मिली. नीट लक्षात घ्या, झेडएलएक्स अडीचशे मिली, डायरेक्टर पाचशे मिली आणि याच्यासोबत एक मायक्रोन्यूटन घेत असताना कॉम्बिपट शंभर ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घ्या. दोन दिवस जाऊ द्या, दोन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी एकरी पाचशे मिली रेडी फार्म आणि त्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे तीन किलो बारा सहा बावीस. आणि त्यानंतर पुढची फवारणी घेत असताना तुम्हाला ॲबॉट वेल ॲग्रोचं लोकी शंभर मिली, टचअप पाचशे ग्रॅम, टचअप पाचशे ग्रॅम आणि मेलिड्यू चारशे ग्रॅम असा एक स्प्रे घेतल्यानंतर परत तीन चार दिवस जाऊ द्या, फुल सेटिंग वाढवायचं आहे. पानांची किपिंग क्वालिटी चांगली ठेवायची, फोटोसिन्थेसिस ज्याला आपण म्हणतो, अन्नद्रव्य निर्मिती. हा रोग का येतो प्रामुख्याने मित्रांनो, आपल्या जमिनीतून फॉस्फरस लेवल हा झाडाला कमी मिळतो, दुय्यम अन्नद्रव्यामधलं मॅग्नेशियम आणि कॅल्शियम कमी मिळतं. मग अशा वेळेस अन्नद्रव्य व्यवस्थापन करताना बारा सहा बावीस आणि रेडी फार्म आपण का देतोय, पांढऱ्या मुळांची संख्या वाढून घेतो. बारा सहा बावीसमध्ये नायट्रोजन आहे, फॉस्फरस आहे, पोटॅश आहे, ऑक्साईड फॉर्ममधला कॅल्शियम, मॅग्नेशियम आहे. मग हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर आपण फवारणी देतोय त्या ठिकाणी. नीट लक्षात घ्या, लोकी शंभर मिली, टचअप हे बुरशीनाशक पाचशे ग्रॅम आणि मेलिड्यू चारशे ग्रॅम, आंतरप्रवाही आणि कॉन्टॅक्ट बुरशीनाशक बायोलॉजिकल याचा सांगड घालून आपण त्या ठिकाणी बायोलॉजिकल कीटकनाशक आपण घेतोय ॲबॅटोल ॲग्रोचं लोकी शंभर मिली, जेणेकरून पांढरी माशी असेल, हिरवे तुडतुडे असेल, या सगळ्यांपासून आपण परावृत्त होऊन शेंडे आपले चांगले होतील. जांभळा रंग का येतोय नीट लक्षात घ्या, त्याच्यासाठी आपल्या जमिनीतून मॅग्नेशियमचा वापर आपण कमी केलेला आहे. मॅग्नेशियमची पूर्तता आपल्याकडून होत नाही, फॉस्फरसची पूर्तता आपल्याकडून होत नाही, म्हणून आपण त्या ठिकाणी देतोय दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट, दोन किलो केमिओ क्रॉपफट. नीट लक्षात घ्या, या दोन फवारण्या, पुढची फवारणी अति महत्त्वाची आहे. ती पुढची फवारणी, पहिली फवारणी तुम्ही केली डायरेक्टर पाचशे मिली, झेडएलएक्स अडीचशे मिली आणि त्याच्यासोबत कॉम्बिफट शंभर ग्रॅम ही फवारणी केली. कुठलंही बुरशीनाशक त्यामध्ये घेतलं नाही. नंतर आपण दोन बुरशीनाशक घेतोय, सिस्टमॅटिक आणि बायोलॉजिकल, आणि त्यामध्ये आपण घेतोय बायोलॉजिकल कीटकनाशक अबॉट एलॅग्रोचं लोकी आपण शंभर मिली घेतोय. त्यानंतर ह्या ज्या फवारण्या जर केल्या तर शंभर टक्के या रोगापासून तुम्ही मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही, हा शंभर टक्के शब्द माझा आहे. परंतु यासाठी ह्या स्टेजेसनुसार, दिवसानुसार आपण त्या ठिकाणी फवारण्या केल्या पाहिजे.
जमिनीतून तुम्ही दिलंय पहिल्यांदा पाचशे मिली रेडी फार्म तीन किलो बारा सहा बावीस, एक सहा ते सात दिवस गेल्यानंतर दहा किलो मॅग्नेशियम सल्फेट दोन किलो केमिओ क्रॉपट देत आहेत. फुलांचं सेटिंग व्हायला सुरुवात झालं, फळामध्ये रूपांतर होतंय, झाडाची वाढ होते, झाडाच्या पानांची किपिंग क्वालिटी अशी चांगली दिसायला लागली. तुम्हाला इकडे जर बघितलं तुम्ही अशी किपिंग क्वालिटी दिसायला लागली. गोळा झालेला शेंडा असा दिसायला लागतोय. गोळा झालेला शेंडा, हा गोळा झालेला शेंडा फवारण्या केल्यानंतर असा शेंडा दिसतोय. हे फुलांची संख्या दिसते, सेटिंग व्हायला लागलंय, फळात रूपांतर होतंय अशा पद्धतीने. त्याच वेळेस तुम्हाला एक महत्त्वाची तिसरी फवारणी घ्यायची. नीट लक्षात घ्या, तिसरी फवारणी घेत असताना तुम्हाला ती फवारणी घ्यायची. पेगासस दोनशे ग्रॅम, सिजंटाचं पेगासस दोनशे ग्रॅम त्याच्यासोबत घ्यायचं अलिका दीडशे मिली, झिंक शंभर ग्रॅम आणि अँट्राकॉल पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. आणि त्यानंतर पन्नास पंचावन्न दिवसाचा प्लॉट झाल्यानंतर बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचणी येतात, ते येऊ नये म्हणून, आणि त्यांना अडचणी येत असेल या तीन फवारणी घेऊन पन्नास पंचावन्न साठ दिवसाला एक स्लरी द्यायची तुम्हाला फळाची फुगवण होण्यासाठी. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, पाच पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी, चार किलो गुळ एकत्र भिजवून घ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तास आणि जमिनीच्या माध्यमातून ठिबक सिंचनमधून ड्रिपच्या माध्यमातून ते देऊन घ्या. मर रोगाचा प्रादुर्भाव होत असेल, खोडाच्या वरती पांढरी बुरशी बुरशी दिसत असेल, झाडं सुकत असतील त्या ठिकाणी तुम्ही एकरी एक लिटर सुडोमोनस, एक किलो टचअप आणि एक किलो गुळ हे मिक्स करून घ्या. चोवीस तास भिजून घ्या, बारा तास भिजून घ्या, ड्रिपच्या माध्यमातून द्या. मर रोग जागेवर थांबलेला दिसेल, मुळांच्या कक्षेमध्ये प्राणवायू चांगला खेळता राहिलेला दिसेल आणि त्यामुळं तुम्हाला जे वरती पानं गोळा होत आहेत कीटकनाशकांच्या कमी फवारण्या करून, नीट लक्षात घ्या, वारंवार कीटकनाशकांच्या फवारण्या शेतकरी करतायत, वरतून पानं गोळा होत आहेत, झाड जागेवर थांबलेलं दिसतंय, सेटिंग होत नाही, फळाची फुगवण होत नाही. अशा वेळेस तुम्हाला या दोन तीन फवारण्या घेणं गरजेचं आहे. डॉक्टर किसानच्या माध्यमातून असंख्य वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या इन्फॉर्मेशन देण्याचा मी प्रयत्न केला. गेल्या एक दीड महिन्यापासून मी सांगतोय की दोन हजार चोवीस हे असं वर्ष आहे, टोमॅटो असेल, इतर भाजीपाला असेल, हे सुवर्ण वर्ष म्हणून याची नोंद शंभर टक्के होणार आहे. बाजारभावाचा अंदाज तुम्हाला त्या ठिकाणी मी दिला होता की सप्टेंबरच्या सुरुवातीला बाजारभाव कोसळतील, कमी होतील, जास्त कोसळणार नाही. मध्यावधीमध्ये चौदा पंधरा सप्टेंबरला साधारणतः चाळीस पंचेचाळीस रुपये किलो दर होतील. हे दर झालेले आहेत हे तुम्हाला माहिती आहे. आणि शंभर रुपये दि दर शंभर रुपये किलो दर हे कधी होणार आहे याचा व्हिडिओ येत्या आठ ते दहा दिवसात दिल्याशिवाय मी राहणार नाही. न भूतो न भविष्यतो हे मी सांगितलं होतं, परंतु शंभर रुपये किलो दर टोमॅटोचे कधी होणार याचा व्हिडिओ पुढच्या आठ दिवसामध्ये मी दिल्याशिवाय राहणार नाही. आजचा हा व्हिडिओ होता टोमॅटो पाना गोळा होऊन आतमध्ये गोळा होऊन जांभळा रंग दिसतोय, याला सुधारण्यासाठी कुठल्या महत्त्वाच्या तीन फवारण्या आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. परत एकदा शेतकऱ्याकडे येतो. एक चाळीस पंचेचाळीस दिवसाच्या प्लॉटमध्ये उभ्या असलेल्या शेतकऱ्यासोबत मी आहे. गेल्या अनेक वर्षाचा शेतकऱ्याचा अनुभव आहे टोमॅटो शेतीचा, परंतु डॉक्टर किसानला जोडल्यानंतर काय अनुभव आला, खर्चात किती बचत झाली आणि खराब झालेल्या वातावरणात आपला प्लॉट त्यांनी कसा तग धरून ठेवला, त्याबद्दल एक शेवटच्या वाक्यात त्यांच्याकडून त्यांची प्रतिक्रिया जाणून घेतो. दादा, आपली प्रतिक्रिया काय, इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
प्रतिक्रिया खर्चात खूप मोठी बचत आहे आणि वारंवार माझे जवळजवळ दहा वर्षापासून ह्याच वावरात टमाटे, या वर्षी जवळजवळ नव्याण्णव टक्के टमाटे लावायचे नाही असा निर्णय पण घेतला होता. दरवर्षी तेच टमाटे त्याच वावरात, परंतु जोडीदाराने सांगितलं तुम्ही डॉक्टर किसानची आपण ट्रीटमेंट करू आणि आज या स्टेबलला व्यवस्थित झाडं आहे.
नक्की शेतकरी मित्रांनो, या प्लॉटमध्ये चाळीस बेचाळीस चौवेचाळीस दिवसाचा प्लॉट आहे. पुढच्या वीस पंचवीस दिवसात येऊन जो काही अडचणी सगळ्या शेतकऱ्यांना येतात या शेतकऱ्याला देखील आल्या, कमी अडचणी असतील परंतु साठ पासष्ट सत्तर दिवसाचा प्लॉट ज्यावेळेस होईल त्यावेळेस या शेतकऱ्याबरोबर तुमच्यासोबत व्हिडिओ दिल्याशिवाय मी राहणार नाही. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला, चॅनलला प्रथम आला असाल, व्हिडिओ आवडला असेल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.